मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तुमच्याशी संवाद साधणार आहे की माझ्या राजकारण स्पेशली या पुस्तकासंदर्भामध्ये. आज आपण येणाऱ्या निवडणुकीची तयारी करत असाल किंवा आता सध्या कुठल्या तरी पदावरती तुम्ही असाल, मग ग्रामपंचायत निवडणूक असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, महानगरपालिका, कुठल्याही निवडणुकीची तुम्ही तयारी करत असाल, या प्रत्येक निवडणुकीची तयारी करत असताना आपल्या प्रत्येकाच्या प्रवास सोपा व्हावा, राजकारणामधली अनेक कौशल्य तुम्हाला तुमच्या कौशल्याच्या जोडीला मिळावीत, या दृष्टिकोनाच्या माध्यमातून राजकारण स्पेशल नावाचं दीडशे प्लस तयार सूत्र असणारे हे पुस्तक मी लिहिलंय. खरं तर हे पुस्तक लिहिण्याच्या पाठीमागचा माझा काय अनुभव आहे, तर मी गेली दहा बारा वर्ष झालं अनेक लोकांना भाषण नावाचं कौशल्य बोलायला शिकवतोय. मी स्वतः अनेक नगरसेवक, अनेक आमदार, अनेक जिल्हा परिषद सदस्यांच्या स्वतः मी प्रचारसभा केलेल्या आहेत. मी स्वतः एम ए बी एड आहे, सायकोलॉजी युनिव्हर्सिटी टॉपर आहे आणि अनेक मी राजकीय पुस्तकांचं वाचन केलं. मी स्वतः ग्राउंड लेवलपासून अनेक पक्षांचं राजकारण पाहिलं. प्रचारसभा करत असताना मला अनेक गोष्टींचा अनुभव आला. अनेक ठिकाणी मी कार्यक्रमाला जात असतो. गेली अनेक वर्ष झालं तुमच्यासारख्या अनेक लोकांना भाषण शिकवतोय. विविध क्षेत्रातील लोक ज्या वेळेस येतात त्यावेळेस त्यांच्याशी माझा संवाद झाला, त्यावेळी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी मला काही शिकायला मिळाल्या आणि आलेल्या अनुभवाच्या माध्यमातून मी हे राजकारण स्पेशल नावाचं पुस्तक लिहिलंय. खरं तर आपल्याला निवडणुकीमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळा आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय, तरी थोड्याशा मतानं आपला पराभव होतो किंवा कुठेतरी आपल्याला या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागणं किंवा कुठेतरी आपल्या आपल्या आयुष्यामध्ये राजकारणामध्ये धोका पत्करावं लागणं, अशा अनेक प्रकारच्या घटना अनेकांच्या आयुष्यामध्ये घडतायत आणि या घटना घडू नयेत. राजकारणामध्ये आपल्याला काम करत असताना चांगलं काम करता येण्यासाठी आपण मेंटली तयार होणं फार गरजेचं आहे. म्हणजे बौद्धिकदृष्ट्या जर आपण सक्षम असोल तर फिजिकली खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला नक्की फायदा होईल. या पुस्तकामध्ये मग आहे काय, कार्यकर्ता कसा निर्माण करायचा, निवडणुकीची भाषणं असतील, तुम्हीच योग्य उमेदवार कसे आहात, तुमची स्वतःची वॉर रूम कशी असावी, सोशल मीडियाचा वापर तुम्ही योग्य प्रकारे कसा करायला पाहिजे, राजकारणामध्ये आपल्या स्वतःचं एक वेगळं नेटवर्क तुम्ही कशा पद्धतीने निर्माण करू शकता, अपयशाची नेमकी कारणं काय, ग्रामपंचायत निवडणुकीचं नियोजन कसं करायचं, जिल्हा परिषदचं कसं करायचं, नगरपालिका महानगरपालिकेचं नियोजन कसं करायचं, त्या ठिकाणी आपण काम करत असताना युवकांचं वेगळं जाळं कसं बनवायचं, वयोवृद्ध व्यक्तींचं जाळं वेगळं कसं बनवायचं, महिलांचं वेगळं जाळं कसं बनवायचं, उपक्रम आपण घेतो, अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतो, मग त्याचं नियोजन कसं करायचं, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं कसं जाता येईल, आपलंच नाव प्रत्येक व्यक्ती घेण्यासाठी नेमकं काय करावं, आपण प्रचार करत असताना आपल्या पॅम्पलेटवरचा मजकूर नेमका काय असावा, आपण स्क्रीनचा वापर करत असेल तर त्या स्क्रीनवरती नेमकं आपण कसं बोललं पाहिजे, आपण केलेल्या कामाचं विश्लेषण आपण कसं केलं पाहिजे, आफ्टर बिफोर याच्यामध्ये तुम्ही नेमकं काय बोललं पाहिजे, या सगळ्या घटकांचा उलगडा, सगळे घटक सविस्तर पद्धतीनं या पुस्तकामध्ये मांडणी केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर खरंच जीवनामध्ये एक राजकारणामधला चांगल्या पद्धतीचा एक नेतृत्व करायचं असेल किंवा चांगला नेता घडायचा असेल तर हे राजकारण स्पेशल हे पुस्तक नक्की ऑर्डर करा, नक्की तुम्हाला हे फायदेशीर ठरेल. या पुस्तकाची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे, परंतु आपल्या सर्वांना याचा फायदा व्हावा, आपल्याला हे पुस्तक प्रत्येकाला घेता यावं यासाठी या पुस्तकाची किंमत आहे आठशे रुपये. आठशे रुपयेमध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळेल. हे पुस्तक ऑर्डर करण्यासाठी पंच्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी एकोणतीस बत्तीस या क्रमांकावरती फोन करून नक्कीच आज आता लगेच हे पुस्तक ऑर्डर करा आणि आपल्या राजकीय जीवनाचा प्रवास सोपा करा. मनपूर्वक धन्यवाद.